दादा हे अशी माहिती मिळते की धनंजय मुंडे जी आहे ती यांनी कराड यांच्या कुटुंबियांची वेळेस भेट घेतली चांगलं काम केलं तिने बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो गैरवापर करतो बेस्ट चांगलं केलं एक आरोपीला आणि आंदोलन करत्या लोकांना जाऊन भेटतो तुला टाइम नाही मिळाला का संतोष भाय्याचं एवढं कुटुंब दोस्त केलं तुझ्या लोकांनी तुला टाइम नाही मिळाला संतोष भैयाच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठिंबा हात फिरायला तिकडे नाही जाता आलं एक सुखी संसार चालल्याला संतोष भाईचा उद्ध्वस्त केला राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ म्हणजे संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती काय आता याच्यात या खुनात कारण याला काय करायचं सरमाडा का करमाडा कोण येऊ हे सरमाडाला काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीची इतकी ही पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय अरे कधीच दिसलं नाही ना हे कोणाच्या पिक्चर मध्ये नाही दिसलं कोणाच्या कॅमेऱ्यात नाही कोणाच्या खुर्चीवर नाही राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठा त्याच्यात नाही हे कशातच दिसलं नाही ना कि एवढी प्रॉपर्टी मध्ये ही याची असूच शकत नाही ही याच्या नावावर केली गुंडगिरी याला करायला लावली सत्याचा गैरवापर यांनी केला करायला लावला धनंजय मुंडेनी आणि याच्या नावावर ठेवली मेला तो तुमर गुतला तो गुत ही डाव याने साधला ना आमच्या सुखी संसार चाललेला संतोषबाईचा खून आणि बळी यांनी घेतला संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर पडले संकटातून चाललंय ते कुटुंब याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला याने माया जमून ठेवली त्याच्या नावावर हो। तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगलं लेकरू सुखी संसार मोडला त्यांच्या अन्नात माती कालायचं काम केलं तुला तळतळाट लागणार त्याचं हाय लागणार तुला शंभर टक्के कारण ती माऊली रडती लेकर रडते टाव पडतेत ते धनंजय भैया देशमुख वन वन भावाच्या न्यायासाठी त्याला पोलिस स्टेशनमध्ये धमक्या देतात धनंजय मुंड्याचं नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडावं कसलं पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय मला वाटतं त्याच्यात मी न्याय नाही मागायचा मी जातीवाद केला फोटोला जोडे मारतात मी जातीवाद कोणचा केला का काय संबंध व्हायचा माझा फोटो जोडे मारायचा मी संतोष भयाला गरीबाच्या लेकरला नाही ना मागायचा का तुमच्यासारखा आरोपीच्या बाजूने भरायचं काय आम्ही हिरऊड पाडले का धनंजय मुंड्याच्या टोळीने आता याचा जातीचा संबंध नाही आम्ही कधीच वाजराला धनगराला दलित मुस्लिमाला बोलत नाहीत पाप तू करणार ओबीसी उडीतो ओबीसी अडचणी झाला ओबीसीचा काय संबंध आहे पाप तू करणार ओबीसीचा पांघरू घेतो का पाप करतो आणि ओबीसीचा पांघरू घेतो सगळे जात पणाला लावली धनंजय मुंडे टोळी उभा करतो उठवी तू आंदोलन करायला होतो त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं तुझ्या लोकाला थांबी या टोळीला माया नादाला लागू नको तू तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली कस काय गप्प बसाल मी मी गोरगरीबाच्या न्यायासाठी लढायचं नाही संतोष भाईला न्याय देऊ म्हणायचं नाही का मी मराठा आहे मी माग्या सरकत नसतो न्यायासाठी मी ब्यात नाही कोणाला गरीबाचे लेकर मारून टाकता का तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं मागायचं नाही का मी जातीवादी समजत का आम्हाला कुठं जाती निर्माण केला जाती निर्माण तुम्ही करताय याच्या फोटोचा त्याचा आमचा संबंध काय होता त्याच्याशी तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतो का आम्ही आम्हाला नाव सुद्धा माहीत नाही तुमच्या लोकांची हे कुठल्या शाळेत तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळेत नाही गेले तुम्हाला वाईट वाटतं आमच्या आरक्षणामुळे वाटोळ झाले आमच्या लेकरासाठी न्याय नाही मागायचा का आम्ही आठ दिवस तुमच्या लेकर जर शाळेत नाही गेले तर तुम्ही म्हणता लेकर शाळेत जात नाहीत किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटलं होईल म्हणून माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटलं झालं या आरक्षणामुळे मी मागायचं नाही का न्याय तुम्हाला आठ दिवस जर लेकर शाळेत गेले तर दमने घाणा आमचं वर्षानुवर्ष लेकरांचं वाटलं झाले न्याय मागायचं नाही का तुम्हाला आठ दिवस दमने खाना आम्ही कसा दम धरला असेल पन्नास साठ वर्ष विना आरक्षणाचा असून आमचा हक्काचा असून जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याचे लेकर शेवधायचं शिका आणि ह्या धनंजय मुंडेने जी ही टोळी चालविली ना की थांबे हो तू खोलात चाललाय ध्यानात ठेव हो, तू खोलात चाललाय गुंडगिरी दहशत पसरवू हो नको आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तो यावर आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणार आला जाऊन भेटतो आंदोलन करणारा आला तर याचा अर्थ तो आब्या हात हे काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली संशय पण यायला लागला का आम्ही शंका घेऊन येतो जेव्हा का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला आज भरा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो संतोष भाय्याच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी ही आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून वा उद्या चला खुण झाल्यावर मारा मार्या झाल्यावर आता बाकीच्या बी आरोपीच्या बाजून मोर्चे काढायचे ना मग काढायचे ना अरे सगळ्या जातीत असं होतं कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं गुंड मग ते असलं जातीचं तरी आपल्याला काय घेणं नाही जात नाही कोणी तुम्ही गुंडाच्या बाजूने जाताय तुमचं पाप झाकायसाठी इथून पुढे हीच रूढ होणार भानण झाले काही खून फिन झाला आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार द्या आमचा माणूस सोडून गुंडा असला तरी पण कारण तुम्हीच रूढ पाडले ना आता तुमचा तो वाघ आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट पद्धत तुमची तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय मय लोक मये लोक तो या लोकांचा काय समज हे राज्य तो असलं पाहिजे असली नियत आणि असले विचार तो हे पाहिजेत गुंडाच्या टोळ्या सांभाळतो छेडछाडी करते मारामाऱ्या करतात खून करतात जागा बळकीत येत जमिनी बळकीत येत खंडणी मागते आणि इतक्या दिवशी माया जमून ठेवली ना हितवायासाठीची ही त्याच्यासाठी नाहीची हितवायासाठीची आणि हितोहीच असायला हित हित पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत मोक्या खाली आले पाहिजेत मोक्या खाली पण आले पाहिजेत अंडर ट्रायल पण चालली पाहिजे आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे सारोपी झालेच पाहिजेत एकही एक सुट्टा कामा नाही खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस कॉल तपासा कुणी कोणाला खंडणीला पाठवलंय हो खून करायला लावलाय आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले ला हे चार्जशीट मध्ये आलंच चा पाहिजे तुम्ही म्हणू शकत नाहीत की हे सापडत नाही तर आम्ही शिवस घेतला तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार